महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर डोंगर दऱ्यात वसलेलं एक टुमदार गाव आडाचीवाडी. आज दिसणारं आडाचीवाडी कधीकाळी दुष्काळानं ग्रासलेलं, असुविधांनी त्रासलेलं असंच होतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनानं डिसेंबर दोन हजार चौदामध्ये दुष्काळाचा सामना करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान सुरू केलं. आडाच्या वाडीत जलयुक्त शिवाराचे वारे वाहू लागले. आडाच्या वाडीचे भूमिपुत्र माननीय संदेश शिर्के साहेब यांनी पुढाकार घेतला. लोकांना हुरूप आला आणि जनसमुदाय संघटित झाला. महाराष्ट्र शासन व लोकसहभागातून जलयुक्त शिवाराची कामं यशस्वीरित्या पूर्ण झाली. त्यामुळे ग्रामस्थांना एकजुटीचं महत्त्व कळलं. जलयुक्त शिवार योजनेतून झालेल्या कामांमुळे पावसाचं वाहून जाणारं सुमारे तेवीस कोटी लिटर पाणी जमिनीत जिरवलं गेलं. या झालेल्या कामांमुळे जमिनीची पाणी पातळी वाढली आणि सकारात्मक बदल दिसून आला. त्यामुळे आता आडाच्या वाडीतून दुष्काळ कायमचा हद्दपार झालेला आहे. शिवाय ओढ्या नाल्यांमधून निघालेल्या गाळातून पन्नास ते पंचावन्न एकर क्षेत्र वहिताखाली आणलं गेलं. गावाच्या कृषी क्षेत्राचं चित्र बदलू लागलं. अंजिराच्या बागा फुलू लागल्या, बागायत क्षेत्र वाढलं, दुग्ध व्यवसाय वाढीस लागला, दरडोई उत्पन्न वाढलं, शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या. आडाच्या वाडीमध्ये झालेल्या जलयुक्त शिवाराच्या कामाला प्रत्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट दिली व इथल्या ग्रामस्थांचं कौतुक केलं. पाठोपाठ माननीय फडणवीस साहेबांच्या निर्देशानुसार मुंबई, राजस्थान व दिल्लीचं पथकही इथलं काम पाहण्यासाठी येऊन गेलं. एकीचे बळ मिळते फळ ही उक्ती लक्षात घेऊन गावकऱ्यांनी पुढाकार घेतला. संघटित होऊन गावकऱ्यांनी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध केली. लोकांचा विश्वास वाढला आणि परिवर्तनाच्या या अभिनव संकल्पनेला हजारो हात लाभले आणि आडाच्या वाडीची विकासाकडे वाटचाल सुरू झाली. आज आडाच्या वाडीचं चित्र बदलत आहे. गावातील तरुणाईचा वाडीच्या विकासात मोलाचा वाटा आहे. गावातील तरुणांनी वेगवेगळे ग्रुप तयार करून कामाचं आणि कामाच्या वेळांचं नियोजन करून जातीनं लक्ष देऊन स्वतः कामं केली. इथल्या तरुणाईचा प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी आणि ग्रामविकासाचं ध्येय वाखाणण्याजोगं आहे. गावातील तरुणांनी जवळजवळ अठरा किलोमीटर लांबीचे पाणंद रस्ते खुले करून त्यांचं खडीकरण करून घेतलं. त्यामुळे गावातील रस्त्यांचे आणि हद्दीचे वाद कायमचे मिटले. आडाची वाडी हे महाराष्ट्रातलं पहिलं असं गाव आहे जिथं पाणंद रस्ता सुद्धा सिमेंटचा केलेला आहे. कुठल्याही मध्यस्थ किंवा कंत्राटदाराला मध्ये न आणता इथल्याच तरुणांनी स्वतः लक्ष घालून उत्तम दर्जाची आणि अपेक्षेपेक्षा जास्त कामं करून दाखवलेली आहेत. गावातील एका तरुणालाच आदित्य बिर्ला सिमेंट कंपनीचा वेंडर म्हणून रजिस्टर करून घेण्यात आलं.
परिणामी सिमेंटच्या पोत्यामागं जाणारं कमिशन वाचलं. त्यामुळे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून मिळालेल्या एक कोटी नव्वद लाख रुपयांच्या निधीतून अपेक्षित असलेल्या कामापेक्षा सुमारे अडीच पट जास्त काम इथल्या तरुणांनी करून दाखवलं. त्यातूनच गावातील अंतर्गत रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटीकरण करून घेण्यात आलं. भुयारी गटार करण्यात आली. आता आडाचीवाडी हे गाव संपूर्णपणे गटारमुक्त झालंय. विकास दिसायला लागल्यामुळे ग्रामस्थांमध्ये सकारात्मकता रुजू लागली आणि वेगवेगळ्या संकल्पना आकार घेऊ लागल्या. गावालगतच्या ओढ्यांचं खोलीकरण करताना निघालेल्या गाळातून सुमारे छत्तीस गुंठे जागेचं सपाटीकरण करून त्यावर जगप्रसिद्ध आर्किटेक्ट डिझायनर श्री महेश नामपूरकर यांच्या मदतीनं ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्कची निर्मिती केली गेली. लहान मुलांना खेळण्यासाठी उत्कृष्ट दर्जाची खेळणी गार्डनमध्ये लावण्यात आली. तसेच ग्रामस्थांच्या सहकार्यानं गार्डनमध्ये ओपन जिमचं निर्माण करण्यात आलं. शिवाय निर्माण केलेल्या गार्डनची देखभाल दुरुस्ती नियमितपणे केली जाते. टाटा ग्रुपच्या माध्यमातून तरुणांसाठी सर्व सुविधांनी सुसज्ज अशा एअर कंडिशन जिमची निर्मिती करण्यात आली. त्यामुळे गावातील नागरिक, विशेषतः तरुणांचं शरीर सुदृढ राहण्यास, पर्यायानं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होणार आहे. दानशूर व्यक्तींच्या मदतीनं गावामध्ये शुद्ध पाण्याच्या पुरवठ्यासाठी आर ओ प्लांट बसवण्यात आला. सदर शुद्धीकरण दरम्यान बाहेर पडणाऱ्या पाण्याचा वापर जनावरं व गार्डनसाठी करण्यात येतो. गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी नवीन इमारत उभारण्यात आली. शाळेच्या आवारात परसबाग उपक्रमाला जिल्हास्तरीय पारितोषिकं देखील मिळाली आहेत. विद्यार्थ्यांची शिक्षणासाठीची पायपीट थांबावी, त्यांना अभ्यासाला पुरेसा वेळ मिळावा म्हणून ग्रामस्थांनी लोकसहभागातून इलेक्ट्रिक वाहन खरेदी करून विद्यार्थ्यांना निःशुल्क प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली. परिणामी शिक्षणाला गती मिळत वाल्हे गावामध्ये व्ही सी रूम आणि सुसज्ज लायब्ररीसह अभ्यासिका उभारल्यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी उत्तम संधी निर्माण झाली. गावातील तसेच जवळपासच्या परिसरातील अनेक विद्यार्थी या अभ्यासिकेचा लाभ घेत आहेत. गावातील स्मशानभूमीचं बांधकाम व सुशोभीकरण करण्यात आलं. त्यासाठी प्रत्यक्ष आंध्र प्रदेशात जाऊन ग्रानाईट आणून स्मशानभूमीला नवं रूप देण्यात आलं. आडाच्या वाडीनं कात टाकली आहे. विचार बदलले की सगळेच बदलतात. हवी असते फक्त एकजूट आणि संघटन.